सुजय विखे पाटील यांच्या बैठकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहिले. विखे पाटील भाजपच्या बैठकीत उपस्थित राहिल्याचा फोटो जो आहे तो व्हायरल झालेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील मुलाचा प्रचार उघडपणे करतायत असंच आता म्हणावं लागेल. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून मात्र अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. सुजय विखे पाटील यांनी जरी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी राधाकृष्ण विखे पाटील यांची नेमकी भूमिका काय याबद्दल संभ्रम निर्माण झाला होता. पण आता मात्र आपण पाहतोय राधाकृष्ण विखे पाटील हे सुजय विखे पाटील यांच्या सभेमध्ये उपस्थित राहिले आणि काँग्रेसच्या ज्या सभा आहेत त्या सभांच्या बॅनरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा फोटो आता नाहीये. आणि याबद्दलच आपण बोलूया आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांच्याशी. साहेबराव, आता राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर आलेली आहे, त्यांचा भाजप प्रवेश कधी होणार?
तसं बोललं जात नाही, कारण विखे पाटलांचे जे फोटो व्हायरल होत आहेत त्या फोटोमध्ये तो बॅनर आहे तो बीजेपीचा आहे.
हम्म
म्हणजे 3 दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये एक बैठक झाली होती, त्या बैठकीला विखे पाटील सुद्धा उपस्थित होते.
हम्म
त्याच्याबरोबर राम शिंदे दिसत आहे आणि बीजेपीचे कार्यकर्ते दिसत आहे. त्या ठिकाणी त्यांचे मुलगा जो आहे सुजय विखे यांच्या प्रचारासाठी सभा होती, मात्र त्या बैठकीला सुजय विखे उपस्थित नव्हते, परंतु बीजेपीचे वरिष्ठ पदाधिकारी होते आणि त्याच्याबरोबर राधाकृष्ण विखे पाटील दिसत आहे.
हम्म हम्म
परंतु त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश करण्यास नकार दिला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मी बीजेपीत प्रवेश करणार नाही, मात्र मुलाचा प्रचार ते जिल्ह्यामध्ये करताय आणि बीजेपीच्या बरोबर राहून ते प्रचार करताय.
हम्म बरोबर. आता तरी राधाकृष्ण विखे पाटील हे भाजप नेत्यांच्या बरोबरीनं सुजय विखे पाटील यांचा प्रचार करतायत असं म्हणावं लागेल आणि अजून तरी त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल कोणतेही स्पष्ट संकेत मिळालेले नाही. धन्यवाद साहेबराव या सगळ्या माहिती.